नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडवर आली आहे. तळेगाव दाभाडे परिसरात पोलिसांकडून अग्निशस्त्र पकडणे, गुन्हेगारांना हद्दपारीच्या नोटीस, देशी दारू हातभट्ट्यांवर कारवाई, गांजा विरोधी कारवाई अशा एक ना अनेक कारवाया पार पडल्या जात असतानाच मतदारांना काळ्या काचा असलेल्या वाहनातून पैसे व भेटवस्तूंचे वाटप होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त बापू बांगर यांच्या मार्गदर्शनाने तळेगाव दाभाडे वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल गजरमल यांच्या सूचनेनुसार मागील तीन दिवसात तळेगाव दाभाडे वाहतूक विभागाने नाकाबंदी दरम्यान काळ्या काचा असलेल्या एकशे चौसष्ट वाहनांची तपासणी करून त्यांच्यावर कारवाई केली आहे. गजरमल यांनी दिलेल्या माहितीनुसार एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत एकूण एकशे एकोणनव्वद काळ्या काचांच्या वाहनांवर कारवाई करून दोन लाख पंधरा हजार पाचशे रुपये इतका दंड वसूल करण्यात आला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.